नमस्कार मंडळी, Shradha Life style तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला थंडी स्पेशल डिंकाचे लाडू तयार करून दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. आता थंडीचा सीझन चालू आहे, तर थंडीच्या सीझनमध्ये जास्त हे लाडू केले जातात. तर हे डिंकाचे लाडू आज दाखवणार आहे. तर डिंकाचे लाडू थंडीमध्ये खाल्लेले खूप चांगले पण असतात, पौष्टिक पण असतात. त्यामुळे मी डिंकाचे लाडू आज करून दाखवते. तर त्यासाठी आपल्याला जास्त साहित्य लागत नाही, अगदी नेमकं साहित्य लागतं. तुम्ही बघू शकता, मी पाव किलो खारीक घेतलेली आहे, पाव किलो खोबरं घेतलेलं आहे. आणि हे आदल्या दिवशीच करून घ्यायचं, कारण जेव्हा आपण लाडू करतो त्या दिवशी करायचं नाही, कारण मग लाडू करायला ना जास्त म्हणजे मनापासून केलं जात नाही, थकल्यासारखं वाटतं. म्हणून आदल्या दिवशी तयारी करून ठेवायची. तुम्ही खोबरं किसून पण घेऊ शकता, मी स्लाइस करून घेतलेले आहेत. आणि हे बिया काढून घ्यायच्या ह्या खारीकमधल्या. आणि अर्धा किलो झालं ना हे वजन, हे पाव किलो आणि खारीक पाव किलो आणि खोबरं पाव किलो, अर्धा किलो झालं. खसखस लागणार आहे. डिंक तुम्ही कमी जास्त करू शकता. मी पाऊण वाटी घेतलेला आहे. तूप घेतलेलं आहे, पाव किलो तूप आहे, खसखस आहे, सुंठ पावडर आहे, वेलची आहे आणि गूळ घालणार आहे याच्यामध्ये. जर तुम्हाला साखर पाहिजे असेल तर तुम्ही साखर पण घालू शकता. आता आपल्याला हे करायचं आहे. आता पहिलं आपल्याला डिंक तळून घ्यायचं आणि डिंकामध्ये थोडा कचरा वगैरे आहे का थोडं बघून घ्यायचं, पाकडून घ्यायचं. तूप गरम झालेलं आहे, थोडंसं तूप घालून घ्यायचं. तूप आपल्याला जसं लागेल तसं आपण वापरत जायचं आहे. आता थोडं थोडं करून डिंक तळून घ्यायचा. डिंक असं फुलला ना की काढून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं हलवायचं आहे असं. बघू शकता आता फुलायला सुरुवात झाली. असं या पद्धतीने फुलल्यानंतर डिंक काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अशाच पद्धतीने सगळं डिंक तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा किती छान फुलून आलाय. डिंक ना नवीन नाही घ्यायचा, मग ना दाणे दाणे राहतात खाताना आपल्या दाताखाली येतात ते चिकट चिकट कडक दाणे असतात, त्यामुळे थोडा डिंक ना जुना घ्यायचा. आता थोडंसं तूप मी त्याच्यामध्ये घालते. आपल्याला खोबरं आणि खारीक तळून घ्यायचे तुपामध्ये. आता हे खोबरं आणि खारीक थोडं थोडं करून आपल्याला तळून घ्यायचं तुपामध्ये. गॅस कमी जास्त कमी जास्त करायचा आणि तळून घ्यायचं. सगळं खोबरं तळून झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने थोडी थोडी करून खारीक पण आपल्याला तळून घ्यायचे.
गॅस जर मोठा केला तर सतत हलवत राहायचं, नाही तर लाल जास्त करपण्याची पण शक्यता असते. खारीक आपल्याला लालसर होईपर्यंत चांगली तळून घ्यायचे. जास्त वेळ नाही लागत, हे पटपट पटपट होऊन जातं. 4 चमचे मी खसखस भाजून घेतलेली आहे. चांगली लालसर होईपर्यंत भाजायचे, जसं की आपण मोदकाच्या सारणला भाजतो ना, तशीच लालसर होईपर्यंत भाजायचे. आता भाजून झालेली आहे, मी गॅस बंद करते. आणि हे सगळं डिंक तळून झालेलं आहे, हे खारी खोबरं तळून झालेलं आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आणि हे लाडू आपल्या तब्येतीला तर असतात चांगले आणि कोणीही घरातले खाऊ शकतात, कारण शक्ती सगळ्यांनाच हवी असते. असं नाही की बायकांनाच खायला पाहिजे, जे बाळंतीण झाले त्यांनीच खायला पाहिजेत असं काय नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण खाऊ शकतात हे लाडू. आणि केसांसाठी पण मी सांगणार होते, केसांसाठी सुद्धा ज्यांचे केस गळतात ना त्यांनी हे लाडू नक्कीच करून खावा, कारण जसे हाडांना मजबूती देतात तसे हे लाडू केसांना सुद्धा मजबूती देतात. आता हे सगळं अर्धा किलो आहे, हे पाव किलो खारीक आणि खोबरं पाव पाव किलो, तर मी हे अर्धा किलो झालं तर मी गूळ 300 ग्रॅम घेतलेला आहे. मी अर्धा किलोची ढेप होती, मी त्यातला थोडा वापरलेला आहे गूळ. तसं तर हा 300 ग्रॅम गूळ आहे. वजनाचं प्रमाण जर पकडलं तर, जर तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे गूळ घालू शकता. तर अर्धा किलोला मी 300 ग्रॅम घातलाय, तुम्ही 400 ग्रॅम वगैरे घालू शकता. थोडं थोडं हे थंड झाल्यावरच मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून खारीक आणि खोबरं वेगवेगळं करायचं, एकत्र करून बारीक नाही करायचं. खोबरं वेगळं बारीक करून घ्यायचं आणि खारीक वेगळी बारीक करून घ्यायची. पहिलं खोबरं बारीक करून घ्यायचं. आता मी करून घेतलेलं आहे बारीक. अशा पद्धतीनेच बारीक करायचं आहे की खाताना कचकच नाही लागलं पाहिजे, एकदम असं सॉफ्ट लाडू झाला पाहिजे, म्हणजे खाताना सॉफ्ट वाटला पाहिजे. अशा पद्धतीने बारीक करायचं आहे आपल्याला. आता हे सगळं मी बारीक करून घेते. आणि इकडे वेलची पावडर पण फिरवून घेतलेली आहे. साधं मी थोडे ड्रायफ्रूट पण घेतलेले आहेत, बदाम आणि काजू. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता, जे जे तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता कमी जास्त प्रमाणात. आता हे तळून घेते मी. ड्रायफ्रूट तळून घेतले ना, ते तूप गरम होतं, त्याच्यामध्ये आता गूळ टाकलेला आहे मी. जेवढं सगळं तूप होतं ना शिल्लक माझ्या बरणीमध्ये तेवढं मी घातलेलं आहे. जे पाव किलोची बरणी मी दाखवली ना तुम्हाला, सगळा गूळ विरघळला ना की गॅस बंद करायचा आहे आपल्याला.
आज हलवायचं, अजिबात लागून द्यायचं नाही आहे, कारण आपल्याला अजिबात वास आलेला नाही पाहिजे करपल्याचा. बघा किती छान एक धार झाली गुळाची. आणि जर समजा लाडू नाही बांधायला आले तर तुम्ही अर्धी वाटी तूप त्याच्यामध्ये गरम करून घालू शकता. आणि लाडू आपल्याला थंड झाल्यावरच म्हणजे कोमट असतानाच वळू शकतो आपण. आता हे सगळं मी बारीक केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे सगळं मिक्स करणार आहे मी. माझी ना लाईट गेले त्यामुळे ते बदाम काजू ना बारीक करायचेच राहिलेत. आता तोपर्यंत मी हे काम करून घेते. सुंठ पावडर 2 चमचे घालायचे आपल्याला. तुम्हाला जास्त वास आवडत असला सुंठाचा तर 2 चमचे घाला, नाहीतर 1.5 चमचा घाला. सगळं बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हा डिंक बारीक करून घेतलेला आहे मी. किती छान दिसतोय ना बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. किती छान दिसतोय, एकदम बारीक झालेला आहे. आणि सुंठ पावडर घातलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटची पावडर पण घालते. लाईट आली त्यामुळे पटकन काम झालं, नाही तर काम करताना काम राहिलं तर लय त्रासदायक वाटतं. आणि बदाम थोडे ठेचून घेतलेत मी बदाम ह्याच्यामुळे, खलबत्त्याच्या दांड्यामुळे. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, बदाम ना पटकन बारीक होतात. याच्यामध्ये वेलची पावडर घालते, थोडी जाडसरच आहे वेलची. आणि भाजलेली खसखस घालायची आपल्याला याच्यावर. खसखस जरा जास्त घाला, खसखसमुळे जास्त चांगली टेस्ट येते. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. सगळं हे मिक्स करून घेते मी आता. सगळं मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे गूळ आणि तूप केलेलं आहे पातळ, ते ओतायचं त्याच्यावर. थोडीशी साखर जर तुम्ही घातलीत ना तर आणखी जास्त चव लागते. त्याच्यावर थोडीशी घालायची गूळ आणि साखर मिक्समध्ये, आणि असं मला वाटतं की अर्धी वाटी घातली ना तरी सुद्धा छान चव येते. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि कोमट असतानाच बांधायचे लाडू. सगळं मिक्स करून झाल्यावर तुम्हाला आता सगळं मिक्स केल्यावर दाखवते मी. हे सगळं ना चमच्याने किंवा कावित्याने एवढं व्यवस्थित नीट मिक्स करायला नाही जमत आहे. आता थोडं कोमट झालं की जेणेकरून मी हात लावू शकते ह्या मिश्रणाला, मला भाजत नाही आहे. तर हे सगळं हाताने मिक्स करून घेते, एकजीव करून घेते. आणि आता जास्त हे करायला लागणारच नाही आहे. मला असं वाटतं की मी आताच लाडू तयार करेनच, कारण काय एवढं तर थंड झालेलंच आहे ते. जास्त वेळ नाही लागत थंड व्हायला, लगेचच होते ते. तर सगळं झालं ना एकजीव करून झाले की मी लाडू वळून दाखवते तुम्हाला. सगळं मिक्स केलेलं आहे आता. आता सगळं मिश्रण एकजीव केल्यानंतर मी तुम्हाला लाडू तुम्हाला ज्या साईजचे पाहिजेत ना त्या साईजचे तुम्ही बांधू शकता. मी आता लाडू बांधून दाखवते किती पटकन इझी लाडू होतात बघा. हे बघा, थोडा आकार द्यायचा असा गोल असा. हे बघा, व्हिडिओमध्ये दिसतंय का? हे बघा लाडू छान तयार झालाय ना. आता इथे ठेवून देते मी ताटामध्ये. अशाच प्रकारे सगळे लाडू तयार करून घेते. तुम्ही बघू शकता सगळे लाडू वळून झालेले आहेत, म्हणजे बांधून झालेले आहेत. तुम्हाला हे लाडू कसे वाटतात मला कमेंट्समध्ये सांगा. आणि खूप रेसिपी सोपी आहे, म्हणजे जास्त म्हणजे कष्ट कशाचे आहेत मिक्सरवर बारीक करण्याचे आणि ते खारीकमधल्या बिया काढण्याचे. तुम्ही खारीक पावडर आणू शकता, बाजारात मार्केटमध्ये किसलेलं खोबरं मिळतं, खारीक पावडर मिळते, त्याच्यामुळे आपलं काम सोपं होऊन जाईल. चला तर मग बाय.